बदलापूर प्रकरणाची हायकोर्टातील सुनावणी तहकूब करण्यात आली आहे. कोर्टातील सुनावणी गुरुवारपर्यंत तहकूब करण्यात आली आहे आणि सरकारी वकिलांनी वेळ वाढवून मागितलेला होता, त्यावरती कोर्टानं हा निर्णय दिला. दोषी अधिकाऱ्यांवरती काय कारवाई केली असा सवालही कोर्टानं सुनावणी दरम्यान केला. गेल्या सुनावणीत पाच पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रथमदर्शनी दोषी ठरवलेलं होतं. कोर्टात सादर ज्युडिशियल रिपोर्टमध्ये हा ठपका ठेवण्यात आलेला होता.
वीस तारखेला जी ऑर्डर झाली, गेल्या महिन्याच्या वीस तारखेला जी ऑर्डर झाली त्याच्यामध्ये कोर्टाने ॲश्युरन्स, कोर्टासमोर सरकारतर्फे ए पी पी वेनेगावकर साहेबांनी ॲश्युरन्स असं दिलं होतं की रिपोर्टमध्ये मॅजिस्ट्रेट कस्टडी कस्टोडियल डेथचा जो रिपोर्ट आहे त्याच्या अनुषंगाने चार जे पोलीस अधिकारी आहेत त्यांना रेस्पॉन्सिबल धरलेलं आहे अक्षय शिंदेच्या डेथमध्ये. असं असताना आम्ही ॲप्रोप्रिएट रिपोर्टच्या फाइंडिंगप्रमाणे कारवाई करू. आता तरी तुम्ही हे सगळे प्रकार थांबवा, सत्य लोकांपर्यंत येऊ द्या आणि सत्य लोकांपर्यंत त्यावेळेसच येईल ज्यावेळेस याची निष्पक्ष चौकशी, निष्पक्ष तपास न्यायालयाच्या आधिपत्याखाली जोपर्यंत होत नाही तोपर्यंत होणार नाही.